भोकरदन तालुक्यातील पारध आणि परिसरात गेल्या सव्वीस आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी मोठ्या प्रमाणात गारपीट झाली असून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांनी आज रोजी प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांसह नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. त्यानंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट मदत करण्यासाठी प्रयत्न कर करणार असल्याचे सांगून संबंधित तहसीलदार संतोष बनकर, तालुका कृषी अधिकारी रामेश्वर भुते, तलाठी बावस्कर, कृषी सहाय्यक शैलेश तळेकर यांना तसेच पंचनामे करण्याचे आदेश देऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदत करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. यावेळी आमदार दानवे यांच्यासोबत भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र देशमुख, माजी सभापती परमेश्वर लोखंडे, माजी सरपंच गणेश लोखंडे, भाजपा सोशल मीडिया प्रमुख देवेंद्र लोखंडे यांच्यासह संतोष पाखरे, गणेश तेलंगरे, सुनील बेराड, हरिभाऊ आहेर, मनोज बेराड आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
बघा, ही आता चालू वर्षामध्ये मराठवाड्यासह जालना जिल्हा आणि विशेषतः भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये अगोदरच दुष्काळ परिस्थिती असताना त्या ठिकाणी दुष्काळामध्ये पाऊस पर्जन्यमान कमी झालं आणि खरीप पीक त्या ठिकाणी शेतकऱ्यांना घेता आलं नाही. मधल्या काळामध्ये अवकाळी पाऊस झाला आणि त्यानंतर कसं तरी रब्बी घेऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना मागच्या चार पाच दिवसांपासून गारांसह अवकाळी पाऊस या परिसरामध्ये झालेला आहे आणि त्यामुळं या परिसरात जे काही हरभरा असेल, गहू असेल, मक्का आहे, ज्वारी आहे, हे फळबाग आहे, तर असे सर्व पिकांची आणि फळबागांची नासधूस त्या ठिकाणी झालेली आहे. गारांचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात होतं आणि म्हणून मी दोन दिवसांपूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेतली, त्यांना परिस्थितीचा आढावा दिला. त्यांनी सुद्धा तात्काळ देवेंद्रजी फडणवीस यांनी सभागृहामध्ये निवेदन केलं की तात्काळ पंचनामा करा, कारण आपल्याला शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आणि मलाही सूचना केल्या त्याप्रमाणे आता आम्ही तहसीलदार साहेब असतील, कृषी अधिकारी माझ्यासोबत आहेत किंवा प्रशासन सगळंच या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी माझ्यासोबत आहे. आणि म्हणून शेतकरी बांधवांचा हा तोंडाचा घास आज जो आपण बघतो या गारपिटीने आणि अवकाळी पावसांनी हिसकावून घेतलेला आहे. निश्चितपणे सरकारच्या माध्यमातून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना अनुदानाच्या स्वरूपामध्ये आपण दिलासा देऊ.
हा विश्वास मी आजच्या प्रसंगी त्यांना देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही फळबागांची पाहणी केली, पिकांची पाहणी केली, तर सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहे. कारण की कुठलंच पीक असं नाही आहे की जे आज त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हातात येणार आहे. गहू, हरभरा, मक्का, ज्वारी, सगळ्या भाजीपाला किंवा हे जे काही फळबागा असतील ते उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि त्यामुळं प्रशासन सरसकट पंचनामा या परिसराचं पिकांचा आणि फळबागांचं करतंय. लवकरात लवकर हा अहवाल आपण राज्य सरकारकडे जाऊ देऊ आणि लवकरात लवकर ही मदत शेतकऱ्यांपर्यंत त्या ठिकाणी देण्यात येईल, हा विश्वास मी आजच्या प्रसंगी या ठिकाणी व्यक्त करतो.